छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मुक्ताईनगर मतदारसंघाचे आमदार माननीय चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते बोदवड तालुक्यातील येवती येथे रस्ते डांबरीकरणाचे भूमिपूजन सोहळा आयोजित करण्यात आलाय. दरम्यान बोदवड ते सोनोटी सत्तेचाळीस पन्नास लक्ष, लोणवाडी ते पिंपळगाव देवी सत्तेचाळीस ते पन्नास लक्ष, तसेच येवती ते कुऱ्हा हरदो पाचशे ते त्रेचाळीस लक्ष, एकूण रक्कम सहा पॉईंट अडुसष्ट कोटी रुपयांचे काम आमदार चंद्रकांत पाटील यांनी मंजूर करून आपल्या मतदारसंघामध्ये विकास पर्व घडवून आणण्याचं काम केलंय. तसेच अजूनही भरपूर कामे करण्याचं आश्वासन त्यांनी आज या सोहळ्यामध्ये बोलताना सांगितलंय. बोदवड तालुक्याला कोरडे ठक ठेवले. आम्ही जलजीवन मिशन अंतर्गत प्रत्येक गावांना पाण्याची सुव्यवस्था करून दिली आहे. बोदवड तालुक्यात बोदवडसाठी स्वतंत्र पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यांनी चाळीस वर्ष फक्त घराणेशाही करत राजकारण केले. आम्ही चार वर्षांमध्ये मुक्ताईनगर मतदारसंघामध्ये किती विकास कामे केली हे येणाऱ्या काळात जनता त्यांना दाखवून देईल. नाव न घेता आमदार चंद्रकांत पाटील यांनी खडसेंना टोला लगावलाय. यावेळी कार्यक्रमाचे आयोजन येवती येथील प्राध्यापक हितेश दादा पाटील, येवती ग्रामपंचायत सदस्य आशिष सोनवणे यांनी केलंय. बोदवड तालुका शिवसेना उपाध्यक्ष दीपक माळी, बोदवड नगर पंचायतचे नगराध्यक्ष आनंद पाटील, हर्षल बडगुजर, दिनेश माळी, देवेंद्र खेवलकर, राजेश ननवाणी, सुनील पोरसे, मुक्ताईनगर विधानसभा प्रमुख सुनील पाटील, राजू शिंदे, संतोष पाटील, गजानन जंगले, जामठी विद्यालयाचे सचिव भगवान महाजन, अंबादास चौधरी, मुख्याध्यापक K R Patil sir, Koli sir, Yevati गावचे नागरिक आणि पंचक्रोशीतील समस्त शेतकरी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
आठ पॉईंट सहासष्ट मीटरचा रस्ता,
किलोमीटर.
आठ पॉईंट सहासष्ट किलोमीटरचा रस्ता हा आज आपण भूमिपूजन करतोय. प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली. सगळे अधिकारी मंडळी इथे आहे, ठेकेदार इथे आहे. हा चार पाच गावांना जोडणारा रस्ता आहे. आपण पुढच्या गावांनाही जोडणारे रस्ते करतोय. खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला येणाऱ्या अडचणी आणि त्या दृष्टिकोनातून गाव जवळजवळ येतील, गावं जोडल्या जातील. आणि हा बोदवड तालुका अतिशय कॉम्पॅक्ट तालुका, छोटा तालुका आहे आणि सगळे गावं जोडणारा तालुका आहे. वर्षानुवर्षापासून जे कामं झाले नव्हते ते माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे साहेबांच्या या विजनमुळे या वर्ष दीड वर्षामध्ये या महाराष्ट्राने गती घेतली आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात कामं सुरू झालेले आहे की आज बोदवड तालुक्याला आपण जर टार्गेट केलं तर बोदवड तालुक्यामध्ये ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं की अमुक रस्ता तमुक रस्ता, तसं मी तुम्हाला एक विषय सांगतो. साळसिंगी तर तुम्हाला उज नाडगाव उजनीसाठी जाणारा रस्ता जर तुम्ही एक चार महिन्या पहिले पाच महिन्यापूर्वी जाऊन पाहिला असेल तर बाई पायी चालता येत नव्हतं, बैलांची बैल चालता येत नव्हतं. आज आपण ते डांबरी रस्ता केलेला आहे. ही जास्तची गोष्ट नाही आहे, पण प्रत्यक्षामध्ये खऱ्या अर्थाने गावं जोडण्याचे, गावाला खऱ्या अर्थाने विकास जो जोडण्याचा आपण प्रयत्न करतोय आणि त्या माध्यमातून हे सगळे रस्ते केले जात आहे. माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या माध्यमातून आपण किमान पन्नास एक करोड रुपयाचा प्रोग्राम बांधकामाचा म्हणजे रस्त्यांचा हो हा बोदवड तालुक्यासाठी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणखी गेल्या आ-, येणाऱ्या आठ महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकास आपल्याकडे साधल्याशिवाय राहणार नाही. आणि खऱ्या अर्थाने तुमचा जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे जामठी प्रकल्पातला उपसा झोन दोनचा, तो लवकरात लवकर चालू होईल.
काही लोकांना लक्षात आलं की टेंडर झालं, टेंडर होत आहे, शहाण्णव करोड शहाण्णव करोड रुपये आले, पण त्यांनी सुरू केल्या पायी वाऱ्या आंदोलनं की आता हे आम्हीच करतोय, आम्हीच दाखवतोय. पण खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने शेतकरी गोरगरीब शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून विकासाचं विजन असलेले पहिल्यांदा या वीस वर्षामध्ये आनंदा पाटील साहेब पहिल्यांदा सुप्रमा देण्याचं पहिलं धाडस जर कोणी केलं असेल तर वडोदा जलसिंचनसाठी बावीसशे सव्वीस करोड रुपयाची एक मोठी सुधारित प्रमा सुधा ज्याला आपण सुप्रमा म्हणतो, सुधारित प्रशासकीय मान्यता हे माननीय मुख्यमंत्री महोदयाने दिली आणि त्या कामालाही गती मिळाली. तिथेही मोठ्या प्रमाणात विकास होत आहे. मुक्ताईनगर तालुक्यात एकोणतीस गावं त्याच्यामध्ये फक्त आहे, पण जामोद तालुक्याचे म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातल्या जामोद तालुक्याचे एकशे चार गावं त्याच्यात आहे. आपल्याही जामठीच्या प्रकल्पासाठी आता शहाण्णव करोड रुपयाची राज्याने तरतूद केली आणि टप्पा दोनचं काम आपण गेल्या मै या मागच्या महिन्याभरात सगळी प्रोसेस करून आता आपल्या दृष्टीपथात आलं आणि लवकरात लवकर टेंडर होऊन कामही प्रत्यक्षात चालू करू. ज्या पद्धती इतिहास भूमिपूजन करतोय आणि काम चालू आहे त्याच पद्धती ज्या दिवशी साईडवर मशिनरी होती त्या दिवशी आपण काम चालू केल्याशिवाय राहणार नाही. याच्यात राजकारण मुळीच नाही आहे, पण खऱ्या अर्थाने बोदवड तालुक्यासाठी महत्त्वाकांक्षी योजना आहे, शेतकऱ्यांना जीवनमान उंचवणारी योजना आहे, बारमाही बागायतदार करण्याच्या दृष्टिकोनातून शेतकऱ्याला त्या टप्प्यापर्यंत आणून सोडणारी योजना जर कोणती असेल तर जा बोदवड उपसा जलसिंचन टप्पा क्रमांक दोन जामठीची आहे आणि ती योजना आपण लवकरात लवकर चालू करू आणि तिला लव ह्या कार्यकालातच संपवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न आपला निश्चितच असेल. सरकार हे खूप पॉझिटिव्ह आहे, पण विरोधकांना काही बोललं पाहिजे, काही केलं पाहिजे म्हणून काहीतरी तोम करत फिरायचं, पण त्यांच्या काळात तीस वर्षामध्ये काही होऊ शकलेलं नाही. हे नव्याने सांगण्याची गरज नाही. बोदवड तालुका त्यातून पोडून निघालेला तालुका आहे. बोदवड तालुक्याचे जाणकार सगळे लोक बसलेले आहेत, ज्यांचं आयुष्य त्यांच्या हयात समाजकारणात राजकारणात गेली, त्यांनी बघितलं की एक शेती रस्ता झालेला नाही, गावजोड रस्ते झाले नाही, गावासाठी पिण्याच्या पाण्याची योजना झाली नाही. आता प्रत्येक गावात पिण्याच्या पाण्याची योजना आपण जलजीवन मिशनच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतोय. पिण्याची पाण्याची जी योजना पहिली दिली होती एकोणीसशे शहाण्णवची योजना जी होती दोन हजार चौ दोन हजार अठरामध्ये, ती आता जे नव्याने झाली ती योजना ही तात्पुरती योजना आहे. त्या योजने
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वर वाणी, जळगाव बोदवड.